नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आहे डाळवडा. तर पावसाळा आला तर आवर्जून आपल्याला क्रिस्पी असं काहीतरी खाऊशी वाटतं, तर त्याच्यासाठी तुम्ही हा डाळवडा नक्कीच ट्राय करू शकता. खूपच छान असा बनतो आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये सुद्धा हा बनून होतो. तर येथे आपण दीड कप डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला आपण भिजत ठेवत आहे. त्यासाठी मी इथे एक तांब्याभर त्यात पाणी ओतलं आहे आणि एक पाच सहा तास भिजत ठेवत आहोत. इथे थोडीशी कोथिंबीर चिरून घेत आहे आणि एक सहा सात मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की डाळ अशी छान प्रकारे भिजलेली आहे. तर प्रत्येकांच्या इथे वेगवेगळ्या प्रकारे डाळ वडा बनतो, पण मी जी सांगितलेली पद्धत आहे ती एकदम सोकी सोपी आणि कमी साहित्यामध्ये बनून तयार होतो. तर इथे आपण थोडीशी डाळ घेतलेली आहे, त्यात मिरच्या आणि एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि हे आता आपण छान असं वाटून घेणार आहोत. वाटण हे थोडंसं दाटसरच ठेवा, जास्त एकदम बारीकसुद्धा वाटू नका, जेणेकरून वडे करताना छान असे वडे बनतील. तर इथे आपण असं वाटून वाटण घेतलेलं आहे. तर हे मला थोडंसं डाळ राहिल्यागत वाटते, तर मी परत एकदा हे मिक्सरला फिरून घेते आणि हे अशा प्रकारे आपण रवाळ असं दाटसर वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीकही नको. आता मी राहिलेली डाळसुद्धा वाटून घेतलेली आहे. आणि आपण ऑलरेडी मिरच्या आणि जिरं टाकलेलं आहे म्हणून ह्यात काय नंतरची डाळ वाटताना काही टाकलेलं नाही, नुसती डाळ वाटून घेतली आहे. तर आपण इथे बाकीचं साहित्य टाकू. एक चमचा जिरे, थोडीशी हळद आणि दोन चमचा हा आमचा घरचा मसाला आहे तो टाकलेला आहे. तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतलेले आहे आणि छान असं हाताने आपण ह्याला मिक्स करणार आहोत. हे मिक्सचर छान असं मिक्स झालं पाहिजे, सगळं एकजीव छान असं करून घ्यायचं आहे. तर खूप जण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकतात, पण हे ऑलरेडी छान असं थिक होतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे. छान असं बाइंडिंग देत होतं. तर इथे आपण थोडेसे पकोडे किंवा तुम्ही म्हणू शकता या डाळीची भजी काढून घेत आहेत, कारण की आपण इथे डाळ वडा करी दाखवणार आहोत पुढे, त्याच्यामुळे थोडीशी त्यासाठी आपण हे भजी काढून घेत आहोत किंवा म्हणू शकता पकोडे काढून घेत आहोत. तर डाळ वडे करताना तुमचे दोन्ही कामं होतात, तुम्हाला भाजीसाठी सुद्धा ही रेसिपी उपयोगी होते आणि तसेच नाश्त्याला सुद्धा ही रेसिपी उपयोगी होते. ते बघा इथे छान असं बाइंडिंग देत आहे, त्यामुळे मी ह्याच्यात कुठलं पीठ वगैरे जास्त ॲड केलेलं नाही आहे, आपले साधेच असे बनवलेले आहे. छान असे गोल छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आणि ते असे लो फ्लेमवर तळून घ्यायचे. तेल मीडियम तापलेलं असताना त्याच्यामध्ये हे वडे टाकून लो फ्लेमवर छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅस मोठा नको, जेणेकरून वडे बाहेरून तर कलर देतील पण आतमधून कच्चेच राहतील, त्याच्यामुळे छान असे मीडियम गॅसवर लो फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत.
आणि पावसाळ्यात तर हे वडे नाश्त्यासोबत खायला इतके छान वाटतात. गरमागरम चहा आणि हे गरम गरम वडे. तर तुम्ही हे सायंकाळच्या वेळेला नक्कीच नाश्त्यात खाऊ शकता. पण ज्यावेळेस तुम्हाला हे नाश्ता करताना खायच्यात त्यावेळेसच हे वडे तळा, गरम गरमच हे खूप छान लागतात. आणि ह्या वड्यांचा फायदा म्हणजे एक ते आपण नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता आणि ह्याचाच उपयोग करून आपण ह्या भाजीला सुद्धा वापरू शकतो. तर मी अजून इथे एक दुसरा पॅच तळून घेत आहे. तर खूप छान असे हे कुरकुरीत वडे क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर दिलेला आहे. आणि ह्यात कुठलंही पीठ वगैरे म्हणजे खूप जण ह्याच्यामध्ये मुगाची डाळ वगैरे किंवा इतर डाळी पण टाकतात. मग त्यावेळेस कसं होतं, पीठ वगैरे ॲड करायला लागतं, कारण की मुगाची डाळ हे पाणी खूप शोषून घेते. पण मी इथं नुसतं डाळीचंच केलेलं आहे, चना डाळीचं, त्याच्यामुळं काही इथं गरज लागलेली नाही आहे, ह्याच्यात पीठ वगैरे काहीही टाकायची गरज लागली नाही. तिथे तुम्ही बघू शकता की ते छान वडे झालेले आहेत. आणि आता आपण इथं भाजीची तयारी, त्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आपण इथं तेलात जिरी मोहरी टाकून कांदा टाकून छान असं परतून देणार आहोत. मीठ टाका तुमच्या चवीनुसार. कांदा छान असा परतून घेतला, त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोही छान असे परतून घ्या. तर आपण इथं आता हिरवं वाटण ॲड करणार आहोत. हे आमचं घरचं हिरवं वाटण आहे. तर मी इथे एक मोठे तीन ते चार चमचे हिरवं वाटण ॲड केलेलं आहे. वाटणसुद्धा छान असं लो फ्लेमवर परतून घ्या. वाटण आणि मसाले लो फ्लेमवर परतल्यावर त्याची चव छान अशी लागते. तर इथं मी हळद, दोन चमचे मसाले, तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि इथं मी थोडंसं मटण मसाला ॲड केलेला आहे. तर वाटण छान असं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर कसं आहे ना मंडळी, ह्या डाळ वडे करताना ह्याच्यामध्ये भाजीसुद्धा होऊन जाते. तर इथं आपण एक मोठे दोन ग्लास ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर छान असं आपण हे मिक्स करून घेऊ आणि नंतर आपण ह्याला एक उकळी आल्यावर ह्याच्यामध्ये ते आपण बनवलेले पकोडे सोडणार आहोत. एक सात आठ पकोडे सोडले तरी खूप होतात. आणि कसं आहे, ह्याला खूप जण जितवड्याची भाजीसुद्धा म्हणतात. आणि खरं तर हे बनवताना ह्यातनं दोन्ही होतं की तुमचा नाश्ता पण होऊन जातो आणि तुमची भाजी पण होऊन जाते. त्याच्यामुळे ह्याला jitwadyaci bhaji म्हणतात किंवा खूप ठिकाणी डाळ वडा कढीसुद्धा म्हणतात. तर तुम्ही जे म्हणत असाल ते बघा आणि नक्की सांगा कशी वाटली रेसिपी, तुमच्या इथे काय म्हणतात, तुमच्या इथं कशी बनते रेसिपी. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशी भाजी तयार आहे. दहा मिनिटातच होते बघा तयार. छान अशी भाजी बनवून झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.